सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठी आज 31 डिसेंबर निमित्त नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. मात्र या उत्साहाच्या भरामध्ये मद्यपी दारू पिऊन गाडी चालवतात, त्यामुळं गाडीवरील नियंत्रण सुटून अनेकदा अपघात देखील होतात. त्यामुळे काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सुरक्षिततेसाठी दारू पिऊन गाडी चालवू नका असं आवाहन कल्याण वाहतूक पोलिसांनी केलंय. 31चा आनंद साजरा करा पण शिस्त पाळा, दारू पिऊन गाडी चालवू नका याबाबत जनजागृती करण्यासाठी आज सकाळपासूनच कल्याण वाहतूक पोलीस रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. आज सकाळपासूनच चौका चौकात वाहतूक पोलिसांनी जनजागृती मोहीम सुरू केली आहे. यावेळी दुचाकीस्वार तसेच वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी नियम पाळण्याचं आवाहन करत त्यांच्या हातामध्ये बँड बांधलेले आहे.
करू सुरुवात.
ड्रिंक अँड ड्राईव्हची मोहीम हाती घेतली आहे, काय आवाहन करा?
माननीय पोलीस आयुक्त तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त व DCP traffic sir यांच्या संकल्पनेतून नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नागरिक उत्साहाने बाहेर येतात व दारू पिऊन वाहनं चालवतात, त्याच्यामुळे अपघात होतात व मोठी कॅज्युअलिटी होऊ शकते. त्यामुळे लोकांमध्ये अवेअरनेस आणण्यासाठी की कृपया आनंद उत्सव साजरा करा, परंतु दारू पिऊन वाहन चालवू नका, जेणेकरून तुमच्या कुटुंबाची सुरक्षितता राहील, याकरिता हे अवेअरनेसचा कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्या माध्यमातून आम्ही जनतेला, वाहन चालकाला दारू पिऊन वाहन चालू नये याबद्दल जनजागृती करीत आहोत.